अपूर्ण प्रेमाची नवीन सुरुवात. साहिल, चल उठ ना आता. सायलीने हलकेच त्याच्या उशीवर हात ठेवला. खिडकीतून आत शिरलेलं सकाळचं कोवळं ऊन बेडवर पसरलं होतं. पण साहिल अजूनही तसाच, डोळे मिटलेले, श्वास मंद, जणू या जगाशी काही देणंघेणं नाही अशा अवस्थेत. भिंतीवरचं घड्याळात सात वाजून वीस मिनिटं दाखवत होतं. किती वाजलेत बघ, ऑफिसला जायचंय ना तुला? सायलीच्या आवाजात प्रेम होतं, काळजी होती आणि थोडीशी भीतीसुद्धा होती. साहिल कुशी बदलतो. सायू, अजून पाच मिनिटं, प्लीज. तो आवाज ऐकताच सायली हसली. ते हसू जे फक्त त्याच्यासाठी होतं, जे जगासमोर ती कधीच दाखवत नसे. पाच मिनिटं? नाही रे बाबा, आज खरंच खूप उशीर झालाय. चल उठ आता, नाहीतर आज बॉस नाही, मीच मार देईन. ती उठून जायला वळली, तेवढ्यात साहिलने तिचा हात घट्ट पकडला. क्षणभर सायली थांबली. असं नको जाऊस ना. आता तो पूर्ण जागा होता. आवाजात झोप नव्हती, फक्त एक अनामिक भीती होती. जणू ती उठली तर कायमची निघून जाईल. सायलीने त्याच्याकडे पाहिलं. डोळे मिटलेले, पण बोटांची पकड घट्ट. काय झालंय तुला? सकाळी सकाळी वेगळाच वाटतोयस. ती हळूच म्हणाली. साहिल काहीच बोलला नाही. फक्त तिचा हात धरून ठेवला. जणू तिला सोडणं म्हणजे स्वतःला हरवणं. सायलीला ते जाणवलं. ती पुन्हा त्याच्या शेजारी बसली. मी इथेच आहे साहिल, कुठे जात नाही. ती बोलली खरी, पण स्वतःलाच माहीत होतं, काही माणसं आपल्या शेजारी असतात तरीसुद्धा हळूहळू दूर जात असतात. मनाने, भावनेने, भविष्याने. सायली आणि साहिल. कॉलेजपासून एकत्र. मैत्री कधी प्रेमात बदलली ते दोघांनाही कळलं नाही. एकत्र अभ्यास, एकत्र कॅन्टीन, एकत्र स्वप्नं. साहिलसाठी सायली म्हणजे त्याचं संपूर्ण विश्व. तिच्या हसण्यात तो स्वतःला विसरायचा, तिच्या रडण्यात स्वतःला दोष द्यायचा. आणि सायलीसाठी साहिल, तो तिचा आधार होता. पण आता हळूहळू तोच आधार डळमळीत होत चालला होता. कारण प्रेम पुरेसं असतं का, की आयुष्य चालवायला स्थैर्य, वेळ, उपस्थिती हेही तितकंच गरजेचं असतं? सकाळची धावपळ. साहिल टाय शोधत होता. सायली, तो निळा टाय कुठे ठेवलाय? कपाटाच्या डाव्या बाजूला.
पण आज तो नको घालूस. ती स्वयंपाकघरातून ओरडली. का रे? आज मीटिंग आहे ना, काळा टाय जास्त प्रोफेशनल दिसेल. साहिल हसला. आणि तिला सगळं माहीतच असायचं. त्याच्या आयुष्याच्या लहानसहान गोष्टीसुद्धा. तो तयार झाला, बॅग घेतली आणि दारात थांबला. आज संध्याकाळी लवकर येईन, तो म्हणाला. सायलीने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त हलकंसं हसली. ते हसू नव्हतं, ती अपेक्षा होती. साहिलने तिच्या कपाळावर हलकंसं चुंबन घेतलं आणि निघून गेला. दार बंद झालं आणि घरात एक विचित्र शांतता पसरली. दिवसभराचा एकटेपणा. सायली खिडकीजवळ उभी राहिली. साहिल खाली उतरताना दिसत होता. तो एकदा वर पाहतो, ती पटकन बाजूला होते. कारण तिला माहीत होतं, आज जर तिने जास्त वेळ त्याच्याकडे पाहिलं, तर तिच्या डोळ्यांतलं सत्य उघड पडेल. ती घाबरलेली होती. साहिलच्या प्रेमावर नाही, तर त्या पोकळीवर, जी हळूहळू त्यांच्या नात्यात वाढत होती. दिवसभर तिने घरातली कामं केली. पण मन कुठेच लागत नव्हतं. त्याचा फोन येईल का? तो विचारेल का कशी आहेस? हेच प्रश्न मनात घोळत होते. संध्याकाळची प्रतीक्षा. घड्याळाने आठ वाजवले, नऊ, दहा. फोन शांत. सायलीचा फोन हातातच होता. आज लवकर येईन, त्याचा सकाळचा आवाज अजून कानात घुमत होता. अखेर सायलीने फोन केला. हॅलो, कुठे आहेस? सायली, आज थोडा उशीर होईल, काम वाढलंय. त्याचा थकलेला आवाज. ठीक आहे, सायली म्हणाली. पण त्या एका शब्दात सगळं होतं. राग, काळजी, अपेक्षा, एकटेपणा. फोन ठेवून ती खुर्चीत बसली. डोळ्यांत पाणी आलं. पण तिने ते पुसलं. कारण तिला रडायचं नव्हतं. तिला मजबूत राहायचं होतं. पण मन कुठे ऐकत होतं? रात्रीचा धक्का. साहिल रात्री उशिरा घरी आला. घरात अंधार होता. टेबलावर जेवण झाकलेलं होतं. तो आत आला. सायली सोफ्यावर बसलेली. जागीच आहेस, झोपली नाहीस? नाही. क्षणभर शांतता. काय झालंय? तो पुढे सरसावला. सायली उठली. काही नाही. सवय होते आता. ते शब्द त्याला आतून जखमी करून गेले. सायली.
तो तिचा हात पकडतो. ती हात सोडवते. डोळ्यांत पाणी, पण आवाज स्थिर. "साहिल, प्रेम असूनही जर एकटं वाटत असेल ना, तर ते प्रेम अपूर्ण असतं." तो स्तब्ध झाला. सायली खोलीत निघून गेली आणि साहिल तिथेच उभा राहिला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, ती दूर जात आहे आणि ही फक्त सुरुवात आहे अपूर्ण प्रेमाची. आपली ही नवीन कथा पुढे नक्कीच वाचत राहा. ही कथा आवडली असल्यास पुढे कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.